नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. नाशिक 320 ते 1251 सरासरी 775 रुपये. लासलगाव 500 ते 1551 सरासरी 1170 रुपये. लासलगाव निफाड 500 ते 1345 सरासरी 1100 रुपये. लासलगाव विंचूर 500 ते 1501 सरासरी 1150 रुपये. सिन्नर 200 ते 1240 सरासरी 950 रुपये. सिन्नर नायगाव 500 ते 1161 सरासरी 800 रुपये. संगमनेर 200 ते 1500 सरासरी 850 रुपये. चांदवड 300 ते 1513 सरासरी 850 रुपये. मनमाड 100 ते 1374 सरासरी 1100 रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. कोपरगाव 300 ते 1071 सरासरी 1000 रुपये. कोपरगाव 500 ते 1250 सरासरी 1010 रुपये. श्रीरामपूर 280 ते 1400 सरासरी 1050 रुपये. पिंपळगाव बसवंत 400 ते 1800 सरासरी 1100 रुपये. पिंपळगाव सायखेडा 700 ते 1138 सरासरी 950 रुपये. राहता 400 ते 1500 सरासरी 1150 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.